आज या ठिकाणी उपस्थित सर्व जिल्ह्यातील मान्यवर मंडळी तरुण मित्र मित्र तसेच बंदवारी भगिनीं भारताच्या सत्तर प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याला उपस्थित आज या ठिकाणी लोकप्रतिनिधी आदरणीय स्वातंत्र्य संग्राम सैनिक प्रशासकीय अधिकारी पत्रकार बांधव आणि उपस्थित सर्व नागरिकांना मी प्रजासत्ताक जगाच्या मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी देतो आपल्या भारतात किंवा भारत देशाला असून ते सूर्यविद्या त्यागातून स्वातंत्र्य मिळाले जगात सर्वात मोठी लोकशाही असलेला आपला भारत देशासाठी पूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि घटनाकारांच्या दूरदृष्टीकोनातून राज्यघटना निर्माण झाली आणि ती दिनांक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हो अंमलात आली या संविधानामुळे देश एक सदृढ गणराज्य बनला आहे देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या खंबीर नेतृत्वात भारत देश प्रगतीच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये भेट घेत आहे

शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी आपण विशेष प्रयत्न केले त्यामुळे आतापर्यंत सोळा लाखापेक्षा अधिक शेतकऱ्यांना एक हजार चारशे नऊ कोटीचे खरीप पीक कर्ज